नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ तुम्ही घेतला असेल आणि 6व्या हप्त्यासाठी कोणती महिला पात्र असेल आणि कोणती महिला अपात्र असेल आणि तुमच्या घरात कोणकोणते 5 वस्तू असेल तर तुम्ही 6व्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र नसाल. आणि काही महिलांनी अर्ज भरताना हमीपत्र दिलं होतं, हमीपत्रावरती तुम्ही त्या ठिकाणी सर्व जे नियम होते त्या बॉक्समध्ये टिक करून दिले होते. आता ते सर्व डिटेल पुन्हा चेक केले जाणार आहेत, तुमचे ॲप्लिकेशन चेक केले जाणार आहेत आणि ते सर्व डिटेल चेक करून तुम्हाला त्या ठिकाणी पात्र केले जाणार आहेत. आता अपात्र असेल किंवा पात्र असेल आणि ज्या वस्तू असेल तुम्ही हमीपत्रामध्ये तुमच्याकडे ट्रॅक्टर, फोर व्हीलर किंवा टू व्हीलर किंवा जे असेल ते तुमच्याकडे त्या ठिकाणी जे सजेशन दिलं होतं हमीपत्रामध्ये ती वस्तू जर तुमच्याकडे आढळली तर तुम्हाला पैसे वसुली केले जाणार किंवा तुम्हाला जेलमध्ये सुद्धा जावं लागेल. तर ताईनो, तुम्ही फॉर्म भरताना नियमाचं पालन केलं नसेल तर तुम्हाला दंडसुद्धा भरावा लागेल आणि तुमचं अकाउंटसुद्धा फ्रीज होऊ शकते. लाडकी बहीण योजना उद्यापासून नवीन नियम. आता कोणकोणते नवीन नियम आहेत आणि घरात या 5 वस्तू असतील तर लाडकी बहीणला 6वा हप्ता मिळणार नाही. आता ज्या नियम व अटी होता, नियम व अटी कोणकोणते होते हमीपत्र भरताना, आपण लाडकी बहीणचं ॲप्लिकेशन भरताना आपल्याला खाली हमीपत्र दिलं होतं. हमीपत्रामध्ये वेगवेगळे नियम दिले होते, त्या ठिकाणी तुम्ही बॉक्समध्ये टिक केलं असेल आणि ते टिक केलेलं ती वस्तू तुमच्याकडे नसेल म्हणून तुम्ही त्या ठिकाणी टिक केलं होतं. पण ती वस्तू जर आता आढळली, तुमच्या घराघरात सर्वे केले जाणार आहेत आणि सर्वे केल्यानंतर तुम्हाला ती वस्तू तुमच्याकडे आढळली तर तुमच्याकडनं पैसे वसुली केले जाणार आहेत आणि तुमचं जर तुमच्याकडे पैसे नसेल तर तुमच्यावर सुद्धा FIR सुद्धा होऊ शकते. आता तुम्ही हमीपत्र भरताना तुम्हाला डिटेलमध्ये तुम्ही रीड केलं असेल आणि त्या ठिकाणी शपथपत्र तुम्ही त्या ठिकाणी सिग्नेचर करून दिलं आहे. तर आता कोणकोणते 5 वस्तू आहेत आणि कोणकोणते उद्यापासून नियम बदलत आहेत ते आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा, या ठिकाणी तुम्हाला टू व्हीलर अशी तुमच्याकडे स्पोर्ट बाईक असेल तरीसुद्धा तुम्हाला ते पैसे रिटर्न करावं लागेल आणि तुम्हाला तुमच्यावर कारवाईसुद्धा होऊ शकते.
बघा, ॲप्लिकेशन भरताना आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं ॲप्लिकेशन भरताना आपल्याला या ठिकाणी सर्व आपण डिटेल फिलअप केले होते. नंतर आपल्याला जे ॲप्लिकेशन आहे किंवा आता सर्वे केले जाणार आहे सरकारकडनं आणि हे कठोर कारवाई केले जाणार आहे. ज्या व्यक्तीने शपथपत्रावरती त्यांनी टीक करून दिले त्या ठिकाणी ही वस्तू नाही माझ्याकडे असं शपथपत्रामध्ये त्यांनी टीक करून दिले असेल आणि खाली सिग्नेचर केले आहेत आणि ती वस्तू जर त्या घरात आढळली तर त्या महिलेवरती कारवाई होऊ शकते आणि त्या महिलेला दंडसुद्धा भरावा लागेल आणि जेलमध्ये सुद्धा जाऊ लागेल. तर बघा, या ठिकाणी आपल्याला आता कोणकोणते नियम होते. आपल्याला सुरुवातीमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या वेबसाईटवरती आलो आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला काही मदत लागली, तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही वरती या ठिकाणी देण्यात आले बघा हेल्पलाईन टोल फ्री संपर्क क्रमांक 181वरती तुम्ही कॉल करून तुम्ही त्या ठिकाणी हेल्प घेऊ शकतात. आता आपल्या कोणकोणते या पोर्टलवरती नियम देण्यात आले. सुरुवातीमध्ये आपण नारी शक्ती या ॲप्लिकेशनवरती आपण फॉर्म भरलं होतं, त्या ठिकाणी ही पात्र आणि अपात्र आपल्याला त्या ठिकाणी बघता आलं नाही. तर आपल्याला या ठिकाणी वेबसाईटवरती आपल्याला कोणकोणते सूचना देण्यात आले होते ते सूचनाचं पालन केले नसेल तर तुम्हाला तुमचे पैसे रिटर्न वसूल केले जाणार आहेत आणि तुमच्यावर सुद्धा कारवाई होणार आहेत. आता या ठिकाणी आपण पोर्टलवरती आलो. पोर्टलवरती बघा एकूण ॲप्लिकेशन किती भरण्यात आले. तर बघा, पोर्टल प्राप्त अर्जांची संख्या एकूण संख्या किती आहेत, 11,27,261 पोर्टल अर्जाची एकूण संख्या आहे. पोर्टल मजूर अर्जाची एकूण संख्या किती आहे, 10,66,000, 10 लाख प्लस आहे. तर आता मजूर संख्या तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी बघा, असं पोर्टल ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एकूण अर्ज ॲप्लिकेशन किती आले आणि मजूर अर्ज ॲप्लिकेशन किती आहेत आणि पोर्टलवर एकूण लाभार्थींची एकूण संख्यासुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आली. असं पोर्टलवरती तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. आता कोणत्या महिलेवर कारवाई होऊ शकते आणि कोणत्या 5 वस्तू असेल आणि त्या वस्तू सापडल्यानंतर ते पैसे वसूल केले जातील आणि त्या महिलेवरती कारवाईसुद्धा होऊ शकते. बघा, आता आपल्याला पोर्टलवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 3 ऑप्शन दिसणार आहे. आता हे 3 ऑप्शन आपल्याला जेव्हा ॲप्लिकेशन भरताना आपल्याला हे 3 ऑप्शन खाली दिलं असतं. आता हे ऑप्शन आणि पात्रता आणि अपात्रता आणि अर्ज प्रक्रिया हे तिघं पॉईंट या ठिकाणी देण्यात आलं होतं. आता आपण तिघं ऑप्शन या ठिकाणी बारीकाईने बघायचं आहे. तर बघा, पात्रता काय दिली. आता पात्रता आपल्याला सुरुवातीमध्ये बघायचं आहे पात्रता काय होती. तर बघा, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यकता आहे. तर बघा, ॲप्लिकेशन भरताना त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यकता आहे असं या ठिकाणी पात्रता ठरवण्यात आली होती. आता हे बघा, पात्रता महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यकता आहे. दुसरा पॉईंट, राज्यातील विवाहित विधवा घटस्फोटित आणि बघा, राज्यातील विवाहित विधवा घटस्फोटित परित्यक्ता आणि निराधार महिला व तसे कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. तर बघा, हे नियमाचं पालन केलं नसेल तुम्ही, राज्यातील काय म्हटलं या ठिकाणी, राज्यातील विवाहित विधवा घटस्फोटित किंवा परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलांना लाभ मिळू शकतं. तर बघा, काही महिलांनी काय केलं, एका घरामध्ये 4 महिला असेल किंवा 5 महिला असेल आणि ते किंवा एखादी त्यांची मुलगी असेल, त्यांचं अविवाहित असेल आणि त्यांचंही त्यांनी ॲप्लिकेशन भरलं असेल तर त्यांचं अकाउंट आता घरोघरी सर्व केलं जाणार. तर ते जर त्यांच्या त्या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये 4 महिला त्या 4 महिलांनी ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल आणि अविवाहित महिला एक असेल किंवा 2 त्यांनी ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल तर एका महिलेचं त्यांनी काय एका महिलेचं पैसे वसूल केले जाणार आणि त्या महिलेवर कारवाईसुद्धा होऊ शकते. आता हे नियम आहे, पात्रता दिली आहे, आपण पात्रता बघतो या ठिकाणी. अर्ज ॲप्लिकेशन भरताना आपल्याला हे नियम दाखवण्यात आले होते. या ठिकाणी केवळ एक अविवाहित महिला ॲप्लिकेशन भरू शकते असं अर्ज भरताना आपल्याला डिटेलमध्ये त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. तिसरा पॉईंट आहे बघा, किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत, म्हणजे या ठिकाणी वयाची अट लावली होती 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन भरता येणार आहे. आता हे सर्व पात्रता आहेत. आता आपल्या पात्रता आपण सर्व डिटेलमध्ये बघतोय. आता कोणत्या महिलेवरती कारवाई होणार आहेत आणि 6वा हप्ता कोणत्या महिलाला मिळणार नाही, तर 5 वस्तू आपल्याला बघायचं आहे. आपण पात्रता पाहिली, ॲप्लिकेशन भरताना त्या ठिकाणी वेबसाईटवरती व्यवस्थित देण्यात आलं होतं कोणती महिला पात्र आहे आणि कोणती महिला अपात्र आहेत, त्या ठिकाणी सर्व नियम देण्यात आलं होतं. अपात्र कोणती महिला आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलं होतं.
आणि तुम्ही खास एक इम्पॉर्टंट आहे, तर बघा खाली तुम्ही ॲप्लिकेशन भरताना तुम्हाला शपथपत्र भरून घेतलं होतं तुमच्याकडनं, त्या ठिकाणी त्या बॉक्समध्ये तुम्हाला टिक करायचं होतं की ही वस्तू माझ्याकडे नाही म्हणून मी हे ॲप्लिकेशन त्या ठिकाणी अप्लाय करतो आहे. ती वस्तू नाही म्हणून तुम्ही त्या ठिकाणी क्लिक केलं असेल आणि तुम्ही खाली तुमचं सिग्नेचरसुद्धा करण्यात आले. आता त्या हमीपत्राद्वारे तुमच्यावर कारवाई होऊ शकते. वस्तू जर सापडली तुमच्या घरात, प्रत्येक घरामध्ये कसून चौकशी केली जाणार आहेत आणि ती वस्तू जर सापडली तर त्या महिलेवरती सुद्धा कारवाई होऊ शकते आणि पैसेही रिटर्न भरावं लागेल आणि त्या महिलेला जेलमध्ये सुद्धा जावं लागेल. आता या ठिकाणी बघा, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते होते आपल्याला आपण फॉर्म भरताना आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्यास दाखला किंवा उत्पन्न प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड. आता हमीपत्रसुद्धा देण्यात आलं होतं. हमीपत्रामध्ये हे शपथपत्र असतं त्या ठिकाणी आपल्याला की आम्ही ही ही वस्तू आमच्याकडे नाही म्हणून मी हे ॲप्लिकेशन भरतो आहे. आता ती वस्तू असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचं नव्हतं, पण तुम्ही काही महिलांनी काय केलं आहे, जे महिला होते त्यांचे हजबंड गव्हर्मेंट सर्वंट असेल आणि त्यांनी तरीसुद्धा त्या महिलांनी काय केलं आहे, या लाडकी बहीण योजनेत त्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म अप्लाय केलं होतं आणि त्यांना पैसेसुद्धा मिळाले. आता जर त्यांनी पुन्हा आता सरकार प्रत्येक घरामध्ये जाऊन सर्वे केले जाणार आहेत आणि त्या घरात जर त्यांचं सर्व उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर त्या महिलेवरती कारवाई होऊ शकते आणि त्यांच्याकडनं पैसेसुद्धा वसुली केले जाणार आहेत. आता पैसे नसेल, काही महिलांना असं वाटत असेल आमच्याकडे आम्ही पैसे खर्च करून दिले असं वाटत असेल तर तसं होणार नाही, कारण त्यांच्याकडे पैसे, त्यांचं अकाउंट फ्रीज होऊ शकते आणि त्यांच्याकडनं मायनस पैसे होऊ आणि कोणत्याही योजनेचा लाभ घेत असेल त्या महिलासुद्धा या कारवाईसाठी पात्र असेल. आता काही महिला काय केलं आहेत की दुसऱ्या एखाद्या योजनेचा लाभ घेत असेल, लाभ घेताना त्यांनी काय केलं होतं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरले होते आणि सपोज फॉर एक्झाम्पल संजय गांधी निराधार योजना या योजनेत लाभ घेत असेल आणि त्या महिलांनी लाडकी बहीण योजनेत सुद्धा फॉर्म भरले असेल आणि त्यांना पैसे मिळाले असेल तर बघा या ठिकाणी दोघं आता लाडकी बहीण आणि संजय गांधी निराधार योजनेचं पैसेसुद्धा बंद होईल आणि त्या महिलेवर कारवाईसुद्धा होणार आहेत आणि त्या महिलेला जेलमध्ये सुद्धा जावं लागेल. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आता हे या योजनेचं प्रत्येक नियम आहे. 5 वस्तू कोणकोणत्या आहेत तर बघा 5 वस्तू आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. आता या ठिकाणी बघा पात्र पाहिलं, अपात्रता काय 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 होते ते आपण पाहिलं, आपल्याला अपात्रता या ठिकाणी बघायचं आहे.
पात्रता पाहिली आपण. आता आपण अर्ज भरताना आपल्याला पात्रता व्यवस्थित दाखवण्यात आली होती. अपात्रता आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. बघा, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यकता आहे. ज्या कुटुंबामध्ये एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापेक्षा अधिक आहे त्या महिला या ठिकाणी पात्र नसेल, तरी त्या महिलांनी काय केलं, ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल तर त्यांच्यावर पैसेही रिटर्न भरावं लागेल आणि त्यांच्यावर कारवाईसुद्धा होणार आहेत. ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, बघा तुमच्या कुटुंबामध्ये कोणी आयकरदाता असेल, त्यांनी पूर्वी आयकरदाता असेल पूर्वीपासूनच, तर त्या महिलेवरती सुद्धा कारवाई होणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम किंवा कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ कोणत्याही निमशासकीय किंवा शासकीय कर्मचारी असेल आणि त्या महिलांनीसुद्धा फॉर्म भरला असेल तरीसुद्धा त्या महिलेवरती कारवाई होणार आहे आणि त्यांचे पैसे रिटर्न द्यावे लागणार आहेत. आणि बघा, 6वा हप्ता आहे, व्यवस्थित येणाऱ्या 6वा हप्त्याचं सर्व कसून चौकशी केले जाणार आणि ज्या महिलांनी ज्यांचं पात्र नसेल आणि त्या महिलेसुद्धा पात्र झाले या योजनेसाठी आणि त्यांनासुद्धा पैसे मिळाले, त्या महिलांना पैसे वसूल केले जाणार हे 100% आहे. कारण तुम्ही शपथपत्र दिलं आहे, शपथपत्रामध्ये तुम्ही सर्व टिक करून दिले होते, त्या ठिकाणी सर्व 5-6 बॉक्स दिले होते, त्या बॉक्समध्ये टिक करून दिले होते, ते हमीपत्र होतं, त्या ठिकाणी तुमचं शपथपत्र घेतले आणि तुम्ही त्या शपथपत्रानुसार तुमच्यावर कारवाई केली जाणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम व कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि 2.5 लाखपर्यंत उत्पन्न असलेले बाह्ययंत्राद्वारे कार्यरत आहे, त्या महिलासुद्धा या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. 6व्या हप्त्यासाठी अपात्र ठरणार आहेत. आणि काही शहरी भागामध्ये काय केलं, काय शहरी भागामध्ये ज्या महिलांनी ॲप्लिकेशन अर्ज अप्लाय केलं होतं त्यांचे हजबंड आज कुठेतरी चांगल्या पोस्टवरती आहेत, त्या महिलांनीसुद्धा ॲप्लिकेशन अप्लाय केलं या योजनेमध्ये. आता हे नियम आपण जेव्हा आपण वेबसाईट ओपन करतो तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी 3 ऑप्शन दिसतं आपल्याला, अपात्र आणि पात्र, आणि कोण पात्र असेल आणि अपात्र कोणती महिला असेल हे सर्व डिटेल आपण व्यवस्थित पाहिलं. आता बघा, सदर लाभार्थी महिला शासनाचे इतर विभाग मार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचे लाभ घेत असेल तर त्या महिलेवरती सुद्धा कारवाई होणार आहेत आणि पैसे भरावे लागेल. लाभार्थी महिला शासन विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे ते 1,500 रुपये घेत असेल किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचे लाभ घेत असेल तर त्या महिलेवरती सुद्धा कारवाई होणार आहे आणि ती योजनामध्ये सुद्धा त्यांचं नाव कट केले जाणार आहेत आणि त्या महिलेवरती कारवाईसुद्धा केली जाणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी लाभ घेत असेल. आणि पाचवा आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे त्या महिलेवरती सुद्धा बघा, तो ज्या महिलेचं कुटुंबामध्ये विद्यमान माजी खासदार किंवा आमदार असेल तरीसुद्धा त्या महिलेवरती कारवाई होणार आहेत आणि पैसेसुद्धा त्यांचं वसुली केले जाणार. सहावा मुद्दा आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहे त्या महिलेवरती सुद्धा कारवाई होणार आणि त्या महिलेला 6वा हप्ता मिळणार नाही आणि त्यांच्यावर जे 7,000 रुपये देण्यात आले ते पैसेसुद्धा वसुली केले जाणार आहेत आणि 6वा हप्ता या महिलेला मिळणार नाहीत. आता बघा, अर्ज भरताना आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आता आपण ॲप्लिकेशन भरताना सर्व डिटेल दिलं होतं, जन्माचे ठिकाण. आता हे इम्पॉर्टंट पॉईंट आहे बघा, अर्जाचे हमीपत्र. अर्जाचे हमीपत्र भरताना त्या ठिकाणी सर्व सरकारने काय केलं होतं, एक हमीपत्र भरून घेतले होते. तर बघा, तुम्ही या ठिकाणी जर तुमच्यावर कारवाई झाली तर तुम्ही काहीही करू शकणार नाही. तर बघा, हमीपत्र तुम्ही ऑलरेडी भरून दिले आणि तुम्ही सिग्नेचरसुद्धा करण्यात आले. तुम्ही कुठेही जा, कोर्टामध्ये जा, कुठेही गेले तरी तुमच्यावर कारवाई होणार, 100% होणार, कारण तुम्ही हमीपत्र दिले आणि ती वस्तू जर तुमच्याकडे आढळली तर तुम्हाला 100% कारवाई होणार. आता कोणकोणती वस्तू असेल बघा, फ्रीज असेल, डबल फ्रीज असेल, जसं मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलं होतं, किंवा टू व्हीलर स्पोर्ट बाईक असेल किंवा फोर व्हीलर असेल किंवा ट्रॅक्टर असेल, कोणतंही एक मोठी वस्तू असेल तुमच्याकडे आणि ती वस्तू जर तुमच्याकडे आढळली, आता कसून चौकशी केले जाणार सरकारकडनं, सरकार घरोघरी पाठवणार आहे त्यांचे जे कर्मचारी असेल त्यांना, आणि ते चौकशी करून गेले आणि तुमच्याकडे ती वस्तू आढळली तर तुम्हाला पैसेसुद्धा भरावे लागेल आणि तुमच्यावर FIR सुद्धा होणार आहेत आणि जेलमध्ये सुद्धा जावं लागेल. आता आपल्याला अर्ज भरताना हमीपत्र दिलं होतं, हे आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे. तर बघा, तुम्ही अर्ज भरताना हमीपत्र वाचलं असेल, आता पुन्हा मी या ठिकाणी वाचून दाखवतो. तर बघा, काय काय तुम्ही मी घोषित करते की अशी खूण तुम्हाला या ठिकाणी करायची होती, तर तुम्ही सर्व ठिकाणी खूण केली. आता जसं सर्व होईल, एक एक वस्तू सापडली तर तुमच्यावर कारवाई होणार आहे. पहिला मुद्दा आहे बघा, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नाही. बघा, तुम्ही स्पष्ट या ठिकाणी हमीपत्र भरताना तुम्ही स्पष्ट म्हटलं या ठिकाणी 2.5 लाखापेक्षा माझ्या कुटुंबामध्ये उत्पन्न नाही असं म्हटलं आहे. आता ज्या महिलाकडे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल त्या महिलाला 6वा हप्ता मिळणार आहे आणि रिटर्न जे 7,000 रुपये मिळाले होते ते पैसेसुद्धा रिटर्न भरावं लागेल. आणि ते दुसरा मुद्दा आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, हे सुद्धा पाहिलं होतं, अपात्रमध्ये आहे. ज्या आपल्या कुटुंबामध्ये, ज्या महिलेच्या कुटुंबामध्ये आयकरदाता असेल तरीसुद्धा या योजनेसाठी पात्र नव्हते, तरीसुद्धा काही महिलांनी काय केलं, इथे टिक करून दिले, पात्र अपात्र होते तरीसुद्धा पात्र करून घेतले आणि त्यांना पैसेसुद्धा मिळाले. तिसरा मुद्दा आहे, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन नाहीत मिळत नाही. तर बघा या ठिकाणी हा सुद्धा इम्पॉर्टंट मुद्दा आहे. बघा या ठिकाणी सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही असे तुम्ही या ठिकाणी, तर या ठिकाणी काय केले, येस करून दिले तुम्ही. असेल जर तुमच्या कुटुंबामध्ये कोण एखादा व्यक्ती असेल शासकीय किंवा निमशासकीय किंवा कंत्राटीवरती काम करत असेल गव्हर्नमेंट डिपार्टमेंट किंवा प्रायव्हेट संस्थामध्ये, तरीसुद्धा तुमच्याकडनं पैसे वसुली केले जाणार आणि तुम्हाला 6वा हप्ता मिळणार नाही. चौथा मुद्दा आहे बघा, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या रुपये 1500पेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतला नाही. तर बघा या ठिकाणी काही महिलांनी काय केलं होतं, संजय गांधी योजनेचा लाभ घेत होते तरीसुद्धा त्या महिलांनी काय केलं, लाडकी बहिणीचा फॉर्म भरला आणि त्यांना पैसेसुद्धा मिळाले आणि त्या महिलांना आता मोठी कारवाई होणार आहे. आता जे कसून चौकशी होणार आहेत तर त्या महिलेवरती कारवाई होणार आहे. तर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत असेल ती योजनासुद्धा कॅन्सल होणार आहेत आणि लाडकी बहिणीचे 6वा हप्तासुद्धा मिळणार नाही, असा म्हणजे याच्या पुढे पैसेच मिळणार नाही त्या महिलेला आणि त्या महिलेवरती सुद्धा कारवाई होणार आहे. पाचवा मुद्दा आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार ना आमदार नाही. बघा इथे स्पष्ट म्हटले, काय म्हटले, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही असं म्हटलं असेल, माजी खासदार किंवा माजी आमदार असेल तर त्या महिलेवरती सुद्धा कारवाई होणार आहे. आता बघा फॉर्म भरताना तुम्ही लक्ष दिलं नव्हतं ताईनो, तर बघा फॉर्म भरताना व्यवस्थित लक्ष द्यायचं होतं तुम्हाला की आपण हे हमीपत्र भरून देते तिथे काय दिले ते तुम्ही व्यवस्थित त्या ठिकाणी पाहिलं नसेल आणि तुम्हाला फॉर्म भरून दिलं असेल आणि तुम्ही आता या ठिकाणी अपात्र असेल 6व्या हप्त्यासाठी आणि तुम्हाला कारवाई तुमच्यावर होऊ शकते आणि तुम्ही कोर्टात जावा, कुठेही गेलं तरी हायकोर्टमध्ये गेले तरी तुमच्यावर कारवाई होणार आहे, कारण तुम्ही इथे हमीपत्र भरून दिले आणि सरकारकडे हे हमीपत्र गेले, आता हे हमीपत्राद्वारे तुमच्यावर कारवाई होणार आहे.
सहावा मुद्दा बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य नाही. बघा, असेल तर सावध राहायचं आणि तुमचं बघा, काही महिलांना असं वाटत असेल की मी पैसे भरणार नाही, माझे पैसे संपले असं. बघा, तुमचं अकाउंट तुमचं फ्रीज केलं जाईल आणि तुमच्या घरी तुमच्यावर कारवाई केले जातील, पोलीस येतील आणि तुम्हाला जे जे कारवाई हमीपत्रामध्ये तुम्ही दिले त्याच्यानुसार तुमच्यावर कारवाई होऊ शकते. सातवा मुद्दा आहे, माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. आता या ठिकाणी पण लक्ष द्यायचं. बघा, जो शेतकरी असेल किंवा शेतकरी असेल आणि त्या शेतकऱ्याचं 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल तर त्या महिलेवरती सुद्धा कारवाई होणार आहेत आणि त्यांचंही पैसे रिटर्न घेतले जाणार आहेत आणि त्या महिलेला 6वा हप्ता मिळणार नाही. दुसरा आहे बघा, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांनावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाहीत. तर या ठिकाणी बघा, ट्रॅक्टर सोडले तर या ठिकाणी टू व्हीलर, स्पोर्ट बाईक असेल तुमच्याकडे किंवा फोर व्हीलर असेल, कोणतीही तुमच्याकडे एक मोटरसायकल असेल तर त्या मोटरसायकल आज फोर व्हीलर असेल तर तुमच्यावरती कारवाई होणार आहे. आता आपल्याला बघा, हे हमीपत्र आपण पाहिलं, हमीपत्र सर्व आपण डिटेलमध्ये त्या ठिकाणी भरून दिले. आता या हमीपत्र का आपण भरताना आपल्याला हे सर्व वाचायचं होतं आणि आपल्याला या ठिकाणी जी वस्तू आपल्याकडे असेल तर तुम्ही अपात्र होते, तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल आणि आता कसून चौकशी केली जाणार. तर बघा, पुढचा मुद्दा आहे, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 1500 रुपयापेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेत नाही. कोणतीही असेल सरकारी योजना, तुम्ही जर त्या योजनेचा लाभ घेत असेल, 1500पेक्षा जास्त लाभ घेत असेल तर तुमच्यावर नक्कीच कारवाई होणार आहेत आणि पैसेही रिटर्न तुम्हाला भरावं वसूल तुमच्याकडनं वसुली केले जाणार. मी बघा खाली मी घोषणापत्र वाचतो तुम्हाला, हे व्यवस्थित बघा. मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंबंधी पोर्टल ॲपवर आधार क्रमांक प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक टाईम पिन, OTP माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ सेवा योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार eKYC नाही. तर बघा, हे शपथपत्र आहे. आता आपण बघा, आता या ठिकाणी तुम्ही सिग्नेचरसुद्धा केले बघा, तुमचं नाव आणि तुम्ही सिग्नेचर केले. आता ही कोणकोणती वस्तू आहेत तर बघा या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. आता तुमच्याकडे कोणती वस्तू आहे आणि तुम्ही अपात्र ठरणार आहेत तर बघा, हे डबल बेडचं आहे फ्रीज. आता हे फ्रीज तुम्ही तुमच्याकडे असेल, ज्या महिलाकडे असेल तर ती महिला या योजनेसाठी पात्र नसेल, अपात्र होईल आणि ती महिला त्या महिलेला 6वा हप्ता मिळणार आहे आणि जे पैसे 7,500 रुपये मिळाले होते ते पैसेही रिटर्न भरावं लागेल. आता हा रेशन कार्ड का दाखवण्यात आले बघा ताईनो, तुमचं eKYC केलं नसेल रेशन कार्ड तर रेशन कार्ड eKYC करून घ्या. आता 31 डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली. तर बघा, 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही जर तुमचं रेशन कार्ड KYC केलं नाही तर तुम्हाला रेशन कार्ड बंद होईल आणि सॉरी तुम्हाला रेशन धान्य मिळणार नाहीत आणि भरपूर योजना असेल ते योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. तर लवकरात लवकर करून द्यायचं आहे. eKYCसाठी आणखी पुन्हा मुदत वाढवण्यात आली 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही तुमचं रेशन कार्ड eKYC करून घ्यायचं आहे. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्व डिटेलमध्ये आपण पाहिलं, हमीपत्र आपल्याला या ठिकाणी पाहिलं, हमीपत्रावरती काय दिलं होतं. फॉर्म भरताना तुम्ही घाईने फॉर्म भरून दिलं असेल आणि जेव्हा हमीपत्र आपल्याला आता आपण उद्यापासून जे नियम चेंज होणार आहेत ते नियम कोणकोणते आपण पाहिलं आणि त्या नियमानुसार सर्वे होणार आहेत. प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरामध्ये ते गव्हर्मेंटचं कर्मचारी येणार आहेत आणि त्या घरी येऊन तो व्यक्ती त्या ठिकाणी सर्वे केले जाणार आहेत. आता सर्वे करून जी वस्तू सापडली तर ते वस्तू ज्या हमीपत्रानुसार असेल तर काही हरकत नाही, हमीपत्रानुसार असेल तर काही हरकत नाही आणि जर हमीपत्राच्या विरुद्ध असेल तर तुमच्यावर कारवाई होणार आहेत, हे 100% आहेत आणि ते पैसेसुद्धा भरावे लागेल आणि तुम्हाला जेलमध्ये सुद्धा जावं लागेल. हे सर्व नियम पाहिलं. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनव व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. आणि बघा, लाडकी बहीण योजनेचं ज्या दिवसापासून योजना चालू झाली त्या दिवसापासून मी सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत मी लाडकी बहीणचं वेळोवेळी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.